झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? कसे आहात सर्वजण? चला, लाईव्ह चालू झालेली आहे. सर्वांनी सपोर्ट करा तुमच्या ह्या ताईला. चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कसे आहात सर्वजण? झालं का जेवण वगैरे सर्वांचं, दादा ताई? माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक डन करा सर्वांनी, कमेंटसुद्धा करा. चला, लाईव्ह चालू झालेली आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. जेवण वगैरे झालं का तुमचं सर्वांचं? बोला दादा ताई. चला, लाईव्ह चालू झालेली आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सब करा. लाईक डन करा सर्वांनी, कमेंटसुद्धा करा.
बोला ताई. जय भीम माधुरी, कशी आहेस तू? जेवण झालं का ग? नाही ताई, माझं जेवण व्हायचं आहे. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. तुमचं झालं का ताई जेवण? लाईव्हमध्ये आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. तुमचं झालं का ताई जेवण वगैरे? लाईक केलेलं आहे, कमेंट दिसतं का? हो ताई, दिसते कमेंट, मला दिसायला लागल्या. ते काल काय झालेलं, मध्ये मला फोन आला होता, त्याच्यामुळं ते कमेंट दिसत नव्हत्या. फोन घेतलाय मी आणि ते कमेंट बंद झाल्यात. जय भीम, नमो बुद्धाय ताई, तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झाले म्हणतात ताई. हो, दोन तीन दिवस झाले. मोहल्ल्यामध्ये गणेश मंडळाचे जेवण आहे रोज रोज. ओके ताई, हां, जेवण होतं का? माधुरी ताई मस्त सुंदर दिसते आमची. ओके ताई, thank you. कशी मस्त दिसते बाबा, काहीच तर नाही, रोजच्याच तर सारखी आहे. आज ते गौराईचं हे होतं ना, तर आमच्या रूम मालकींनी बोलावलं तर आम्हाला हळदी कुंकाला, म्हणून साडी घातलेली होती तर घातलीच ठेवलेली. बाकी काय चालू आहे ताई तुमचं? बोला ताई. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल ताई thank you, धन्यवाद. बोला ताई. Thank you तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कसे आहात सर्वजण? झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल thank you ताई, आभारी आहे तुमचे. तुमची आभारी आहे मी ताई, thank you, धन्यवाद. बाकी काय म्हणताय ताई, कसं आहे बाकी? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे?
बोला सर्वांनी, सपोर्टिंग कमेंट कमेंट करा, लाईक डन करा सर्वांनी. नवीन असाल तर चॅनलला सब करायला विसरू नका कोणीही. सर्वांचं स्वागत आहे तुमच्या ह्या ताईच्या चॅनलवरती. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. बोला, कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल तर चॅनलला सब करा सर्वांनी. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. दादा, ताई, सगळंच बोला सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गेल्यात का ताई? बोला, लाईक करा, हे सॉरी, कमेंट करा ताई. चला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
बोला सर्वांनी क्रांतिकारी जय भीम सर्वांना, जय शिवराय. कशा आहात सर्वजण? झालं का सर्वांचं जेवण वगैरे?
Banana. Banana.
Comment करा सर्वांनी, लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. बोला दादा ताई. आता लागलंय जो तो जाऊ बुद्ध भगवंताच्या विहारी. लागलंय जो तो जाऊ बुद्ध भगवंताच्या विहारी. बोला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात सर्वजण? लाईक डन करा सर्वांनी, कमेंट सुद्धा करा, सपोर्ट करा तुमच्या ह्या ताईला. बोला सर्वांनी. जय कमेंट करा सर्वांनी, कमेंट येत नाही आहे. लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला दादा ताई. कमेंट करा सर्वांनी, पटापट कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, लाईक डन करा.
मैं भीम का दिवाना दादा म्हणतात कडक जय भीम, कडक क्रांतिकारी जय भीम ताई. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. झालं का जेवण वगैरे? सुषमा चव्हाण ताई म्हणतात हाय. हाय ताई, झालं का सर्वांचं जेवण? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक डन सुद्धा करा दादा ताई सर्वांनी. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. Thank you सर्वांना, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बोला, कमेंट करा. सुशांत चव्हाण गेलेत का? बोला. मैं भीम का दिवाना बोला. कळा नको करू आता.
मम्मी कमेंट नाही तुले डबल लावला.
हम्म. येऊनच नाही राहिला ना.
पैसे झालाय ना.
हम्म. ते तसंच होते ते मधी हे केलं फोन.